हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण हा काळा चणाची भाजी करणार आहोत, काळ्या चण्याची. तर हे चणे आहेत ना, हे हरभरे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. रात्रभर पाण्यात भिजत ठेवले म्हणजे चांगले असे भिजतात आतून. हे बघा, असे छान असे भिजलेले आहे. आता आपण त्यांना पहिले कुकरला लावून घेणार आहोत. हे स्वच्छ पाण्याने मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता ते कुकरमध्ये घालून घेऊया. हे पहा, त्यात एक ग्लासभर पाणी घालते. हे पहा, ग्लासभर पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बघा 2 तेजपत्ते घातलेले आहे, 2 विलायची घातलेल्या आहेत. अशा दाबायच्या, थोड्याशा फोडायच्या, म्हणजे छान त्याचा अर्क उतरतो. 3 लवंगा घातलेल्या आहेत. थोडंसं मीठ घालायचे, अर्धा चमचा. आणि थोडंसं तेल घालायचं चमच्याभर, म्हणजे छान असे मऊ पण शिजतात आणि बाहेर पाणी पण येत नाही, कुकरच्या उतू पण जात नाहीये. छान असं आता हलवून घेतलंय. आता कुकरला लावून देते मी. चांगल्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता कुकरला ठेवून घेते. शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत आता बाकीचा मसाला तयार करून घेऊ. तर हे पण आपला काळा चणा कुकरला लावला होता, छान असा शिजलेला आहे बघा, एकदम मस्त असा मौसूद झाला आहे चांगला. त्यासाठी रात्रभर भिजत ठेवलेला होता. हे बघा कसं छान असा क्रॅक गेलेला आहे आपल्या ह्या चण्याला, बरोबर आतमध्ये त्याच्यात आपण हे जे मसाले घातलेले आहेत शिरतात छान असे. आता आपण त्याचं वाटण करून घेऊया. तर हे पहा, हे आपण काय कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, आलं, लसूण, कढीपत्ता आणि हे 2 टोमॅटो आहेत, याची आपण प्युरी करून घालणार आहे. कांदा डायरेक्ट असा घालणार आहोत. आता आपण कशा कशाचं वाटण करणार आहोत. ही कोथिंबीर घालायची मुठभर, आलं, लसूण, 1 चमचा भर अशी कसूर मेथी घालायची आहे. हे पहा, त्याने छान असा आपल्या भाजीला फ्लेवर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काळे चणे आहेत ना, हे बघा, हा हे मोठा एक चमचा घेतलाय, छोटे आपले 2 चमचे घ्यायचे. याने काय होतं, छान असं आपल्या रश्श्याला घट्टपणा येतो, असं रश्श्यामध्ये असं पाणी पाणी दिसत नाहीये. आणि त्याचंच थोडंसं असं पाणी घालायचंय या काळे चण्याचं शिजवलेलं.
दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता याची मी पेस्ट करून घेते छान अशी. हे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेतलेलं आहे. आपली पाही पेस्ट पण तयार झालेली आहे वाटण. आता तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे. मोहरी जिरी घालायची आहे. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा आहे. भरपूर सारा असा कढीपत्ता घातलेला आहे मी. आणि मग कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला. चांगला असं परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. थोडासा असा तांबूस कलरवर आला पाहिजे, ट्रान्सपरंट झाला पाहिजे, कच्चेपणा दूर झाला पाहिजे, इतपत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला झालेला आहे बऱ्यापैकी आता. हे बघा, कलर बदललेला आहे. त्याच्यामध्ये ना आपण जे वाटण करून घेतलंय ना ते घालून घेऊ. छान असं तेल सुटेपर्यंत आपण आता परतून घेणार आहोत. आता ते दोन टोमॅटो आहेत ना त्याची प्युरी करून घेते. हे पहा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यात आहे ना टोमॅटो प्युरी करून घेतली ती घालून घेऊया. ते पण चांगले कच्चेपणा टोमॅटोचा जाईपर्यंत आपण याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घेणार आहोत, शिजून घेणार आहोत टोमॅटो. टोमॅटो चांगला शिजला ना तर भाजीला छान टेस्ट येते. जितका आपण मसाला चांगला शिजून घेऊ ना, तेलामध्ये परतून घेऊ ना, तितकीच भाजीला छान चव येत असते. आता हे टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण यांना चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे पण लक्षात ठेवा, आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे ते काळा चणा कुकरला लावला तेव्हा. छान असं आपण आता त्याला तेल सुटून देईपर्यंत शिजून घेऊया. हे पहा कसं छान असं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यात मसाले घालून घेऊया.
सगळ्यात प्रथम आपण धना पावडर घालूया आणि ह्या चण्याच्या भाजीला आहे ना सगळ्यात महत्त्वाचं असतं धना पावडर, त्याने छान असा भाजीला फ्लेवर येतो. थोडीशी हळद, हा माझा होममेड मसाला आहे अर्धा चमचा. थोडा सुहानाचा चणा मसाला आहे तो घालू अर्धा चमचा. कांदा लसूण मसाला घालायचा आहे 2 चमचे. हे पहा, आता सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. आता पुन्हा हा 2 मिनिटं चांगला शिजवून घेऊया आपण. याच्यावर आता जरा झाकण ठेवूया. 2 मिनिटं शिजवून देऊया. छान असा सुगंध सुटलेला आहे. मग मी केली ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना पुन्हा पुन्हा करून खाशाल, इतकी छान अशी भाजी होते ही. चणा मसाला होतो हा. आता आपण याच्यामध्ये काळा चणा घालून घेऊया. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ही चणा मसाल्याची रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही एकदा करून पहा, खूप छान आणि टेस्टी लागते ही. छान असा कलर येईल पहा आता. तर 2-3 मिनिटं चांगलं शिजवून देऊया आपण. हे पहा किती छान असा कलर पण आलेला आहे आणि बघा पाणी पाण्यासारखं झालं नाही, कारण आपण हा चणा पण मिक्सरमध्ये फिरून घेतला होता वाटणामध्ये, त्यामुळे असं मिळून येते भाजी. असं एक एक पाणी आणि एक एक चणा असं होत नाही. बघा किती छान असा दाटसरपणा आलेला आहे पहा. कलर पण किती छान आलाय पहा. आता याच्या अजून आपली लज्जत वाढवण्यासाठी ना चव वाढवण्यासाठी आपण त्याला फोडणी देणार आहोत. हे बघा मी तूप घेतलेलं आहे, त्यात जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची घातलेली आहे. आता याचा तडका देऊया आपण. असा तडका दिला ना अजून ते चव वाढते, खूपच छान टेस्ट येते.
हे पहा, आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे तडका आपल्याला. चणा मसाला आपला तयार झालेला आहे. चणा मसाल्याची रेसिपी तयार.